श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे शिवलीलामृत 11वा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रांती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आधरी. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीचे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिमान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पय. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसे लागिजे कामिनी, सूत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार काय, आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजातीचे. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानाजात्मक तारक नाम, दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची सवती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेविविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवे ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचरिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत.
बोलती शिवनामावळी सत्य पाहाणे शिवपूजा सर्वदा. आचार्य करीती राव प्रधान यासी का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषण लेलविती. ते सेवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुक्रतमित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टीत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षसत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पित्र कैवारे समग्न जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येच राहिविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. वीरची सदटावूनी क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पित्र कैवरे पराशरे वादे जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागे ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रासनेचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषण देऊन राव किनवी विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवांचे. नाचंडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र भाषण करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजिय नामी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीची जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधहिता. यावरी बोले शक्ती सूत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त एक तुझे सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नदी ग्राम तेथील वारंगण मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यपार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्यटक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश जया.
शय्या जिची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिले जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमिसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यांदरे. एक भद्रसेवना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जन. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगतीवरून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तव्य हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंदघन नेम घरी करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभेविना आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले ते गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यकारी नेऊन. मग दोघे करीती शरण रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य आहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेसी लागला अग्न. जन धावो लागले चहुकुंडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मक चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांता झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिवलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिवलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्त जन भवभंग उडी घातली सुवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसी देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्म वृद्धा लुटविली सर्व सदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चित्तिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी दशभुज पंच वदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते माथा जटाचा भार तृतीय नेत्री विश्वानर शिरी जुळजुळ वाहे निर भयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी जग चर्म पांघुरला नेस लासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित हृदयकमळी परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पाहुनी त्वरित नगरासमवेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेटबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध तद्व दुःख मत्सर नाही निशंक ते जेथेची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे जेथे सुरत चरणी वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्तकारणे निर्मिली जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे मास होय तयास शिवपद सर्वदा विनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चुरचुन त्यासी पूर्वपुण्ये करून सद्धर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतांस उद्धरितले तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परम प्रियकर राजस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने वरून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्त्वता. ऋषी मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवावी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी आगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तुझी तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाण आजपासून सातवे दिवशी पुत्र मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा घेऊनी येऊनी पाडियेला. अमात्यासहिता त्या स्थानी दुःखीने अति केले आळोनी अंतपुरी. सकळ कामिनी अंकात करीती आक्रोशे करुनी अहंकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृप श्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नवती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता माया माय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वाशे निर्मिला पितवसन रजासे सृष्टी करता द्रुहीन तमाशे रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहुनी विशेष गुह्यज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण थोर तप जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नेसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्यानेच दर्शन तिथे पावन. स्वर्गी देवदर्शन त्याची इच्छो घेऊ इच्छिता. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण ते किती म्हणोनी वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानु पुत्र नगर. पाश सोडोनी यमी किंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूता प्रति शिवद्वेषी जे पापमती ते अल्पयुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोत विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून अनोखी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडी त्यासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रा अनुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेनावधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दूरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुन अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी. सप्तदिन राये धरिले दृढ चरण सदद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्न पंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासोनी. तरी त्वा आचार्य त्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुरानुष्ठाने भक्ती पूर्ण न्यास ध्याना युक्त पडून गुरुपासून जे आले. परादरा आणि परधन त्या ज्यासी वमनाहुने नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देती मित्र रथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्रघट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरणे पूर्ण त्यात आम्रपल्लवता घालून रुद्रघोषे गर्जनिले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ घेरू द्यात नाभिकरा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ धाडा भयंकर नेत्र खंदिरांगा सारखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी तुझी नसे. ते तेजे जैसे न गभस्ती दिगंत सहारिती भस्म अंगी व्याघ्राकार दिसती दशहस्ती आयुधे जे ते महाराज घेऊन मज सोडविले तोडूनी बंधन त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन के गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्रे आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडाबळा लोळे शिवनाम गर्जत ते वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्याचे गजर डंका गर्जे अवंघ्यात थोर मुख दयाची महासुस्वर मृदगवाद्ये गर्जती. अनेक वाद्याचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकत भेरी नाद न माये न भोदरी असो भदसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षडश अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमौलिक वस्त्र अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिण लागे भांडारे मुक्त केली राजेंद्रे मने आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचके केले तृप्त पुरे पुरे हेची केकिले मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसी ऐसा अति आनंद असता ते अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंध वनी की काशी क्षेत्रावरी सुरधुनी की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिले की निर्देसावी सापडे चिंतामणी की शुदिस्तापुढे क्षीराब्धी ये धावुनी तैसा कमलोद्भनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादिकया हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वद्य जे का सर्वा ते जो चतुष्टिकळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत कळा मळ ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मांडुनी पुन्हा सृष्टी करणार मागुतुनी अन्याय विलोकिता नगनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी तोची क्षण कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिण नाग्नी गार्हपत्य आवहनी उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी आरती दिव्यद्रष्टा तू त्रिभुवनी गगन गमन तुझे सर्व काही देखिले आस अर्पुव. नारद मुनी मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तेही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठान धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थच वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुता एकाते. तो कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेन नंदन त्यासी 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चते. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादशा वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते ते महापुण्य निरसुनी सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्ट बहु. मग उभा ठाकून कृतांत कर जोडुनी स्तवन करीत हे अर्पणार्धव हिमन गजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करणी महोत्सव करीत असे शतरुद्र करिता शेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष जो तो शिवरूप याची देही तो येथीचे झाला मुक्त. त्याच्या तीर्थ तरती बहुत असो यावरी बहु ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपज्ञ धन घेऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जात.
जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादन ऐकता पढता घडे पुण्य ऐसे केले भक्षण सुरापान ब्राह्महत्या येव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वंचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य घेऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसविने त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदाशी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बांधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बांधीच सर्वथाई. जेथे येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदिते चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसविनी वांझ झाली माता त्यासी सांगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महा पातक जाणीजे. ते आपुल्या ग्रहासी न आणावे आपण ज्यांच्या सदा नासी न जावे ते तुझावे जीवे भावे जेवी सुशील हिंसग्र ग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष ते जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत हे न तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी आनंदुनी ब्रह्मानंद प्रकटेल. अर्पणा हृदय अब्जी मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगन्नाथ जगदानंद मूळकंद अभंग नविते कालयत्री. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोज्जत सज्जन अखंड एकादशाध्याय गूढ हा. श्री स्वामी समर्थ.